नाही वापरत असेल तर ही पिंड तुम्हाला आता ते परत ठेवावा लागेल. नंदी नाही बरं, नंदी नाही, फक्त पिंड. आणि फक्त पिंडच पाहिजे, नंदी जोडा असेल तर नाही चालत. आता उजवा हात आहे ना, त्याच्यावर पिंड आहे, त्याच्यावर परत डावा हात ठेवा. महिलांनी त्यांच्या हाताला स्पर्श करायचा आहे, म्हणायचं आहे वम जम कम, वम जम कम, ओम जोम जहा, ओम जोम जहा. प्रारब्ध, आत्म उन्नती. आता तुमचं स्वतःचं नाव घ्या, गावचं नाव घ्या, तुमचा जो इष्ट देवता आहे, तुम्ही जे देवाला जास्त मानत असेल तो कोणताही देव असो, तेहतीस कोटी देवांमधून कोणताही तुमचा इष्ट देवता असो, त्याचं नाव घ्या मनातले मनात. तुमची कुलदेवी, तुमच्या कुलदेवीचं नाव घ्या, तुमच्या कुलदेवताचं नाव घ्या, परत तुमच्या गावचं नाव घ्या. घेतलं? आता तुम्ही जे कामनासाठी आलेले आहे, परिवार, कारोबार, धंदा, सुख दुःख, जे बी पोरांना सर्व्हिसला लावायचं असेल, कोणाला संतती होत नसेल, कोणाचं लग्न होत नसेल, जी मनात कामना असेल ती मांडा. मांडलं? आता पिंडाचं हळूच कपाळाचं दर्शन घ्यायचं आहे आणि थाटामध्ये ठेवायचं आहे. थाटात ठेवा हळूच. परत त्याच्यावर एक पळी पाणी सोडायचं आहे.
हॅलो.
सोडलं? हा. एक वेळेस परत पाणी प्यायचं आहे. एक वेळ सगळ्यांनी सगळ्यांनी पाणी प्यायचं आहे एक वेळेस परत. हातात उजवे तांदूळ घ्यायचं, पुरुष बी आणि स्त्री बी, आणि ते हातात पळीभर पाणी पाहिजे बरं का. हा, तांदूळ आणि त्याच्यावर पाणी, बेलाचं पान आणि फूल.
भाविकांनी शांतता ठेवा. सर्व भाविकांनी शांतता ठेवा. पूजा चालू आहे, भाविकांनी पूजेचा लाभ घ्या.
दोन्ही हात एक हा उजव्या मांडीवर ठेवायचं आहे. महिलांनी डावे मांडीवर ठेवायचं, पुरुषनी उजवे, बरोबर. स्वतःचं नाव म्हणा, परत जो तुमचा इष्ट देवता असतो त्याचं नाव म्हणा. म्हणायचं आहे भो देवा, ओम जोम शिवम कल्याण पुरुषार्थ तत्पुरुषाय नमो नमः. आता म्हणायचं आहे, मी जसं म्हणाल तसं म्हणायचं बरं का, मला आवाज ऐकू यायला पाहिजे, नाही तर तुम्ही सांगसाल परत स्वामीजी माईकमध्ये बोलतात ना आम्हाला वरडायला लागतात, बरोबर. ओम महादेवाय विद्महे तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम महादेवीय विद्महे तन्नो रुद्र प्रचोदयात्. श्री गणेशाय विद्महे तन्नो पूजा धियो यहि. तन्नो पूजा धियो यहि. ओम भार्गवाय विद्महे तन्नो विद्या प्रचोदयात्. तन्नो विद्या प्रचोदयात्. ओम श्री गुरुदेवाय विद्महे. आता तुमच्या गुरुचं नाव घ्या. गुरु कोणताही असू शकतो, पण गुरु पाहिजे, बरोबर. हा. तन्नो पूजा यधीमहि. ओम जोम कर्मयोग प्रतिष्ठान तत मम पुराणोक्तौ नमो नमः. आता जे श्रावण महिना पाळलेला आहे, बरोबर, ते श्रावण महिना ज्यांनी बी पाळलेला आहे, तर ये वर्षी काय होतं, पाच महिना हप्ता होता, बरोबर. पाच हप्त्यामध्ये किती सोमवार होते? पाच. आता पाच सोमवार मध्ये कोणती शिवमुठ होती, ते पाचही शिवमुठांचं आठवण करा. पहिली होती तांदूळ, दुसरी होती तीळ, तिसरी होती चौथी पाचवी शातू, बरोबर? हा, परत आठवण करा. म्हणायचं आहे ओम जोम आत्मयोग प्रतिष्ठान मम देवत्य अर्धनारी नटेश्वर भगवान शिवशक्ती ब्रह्म विष्णू महेश लक्ष्मी सरस्वती पार्वती नवग्रह सप्तऋषी देवी देवता सूर्यचंद्र वाघनाथ गुरुदेव. आता तुमचं जे गोत्र आहे, गोत्र माहिती का? जर गोत्र माहिती नसल तर व्यक्तिगत म्हणायचं आहे मनातले मनात काश्यप. काय म्हणायचं आहे? काश्यप, बरोबर? आणि जर माहिती असेल तर खूपच चांगलं आहे, पण नसल माहिती तर काश्यप म्हणा. परत तुमचं स्वतःचं नाव म्हणा, गाव, जी वंश परंपरा आहे आपली भक्तीची ती म्हणा. आपली पूजनीय, पूजनीय माहिती ना, पूजनीय दैवत कोण आहे? मला ऐकायचंच आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये आलो मी. पूजनीय आपलं दैवत, पूजनीय दैवत, दैवत आपले देवी देवता आणि भगवान सर्वेच आहे. ये पा तुमचं शिंग, बरोबर ना? हा, पूजनीय दैवत कोण आहे पृथ्वीवर? गौ, गाय, तिचं नाव आहे कामधेनू, बरोबर? हा, मनातल्या मनात तिचं नाव घ्या, कामधेनू. तिचा मुलगा, जसं आपली वंश परंपरा चालली, बरोबर ना, चालली पाहिजे, बरोबर ना? तिचा मुलगा कोण आहे? त्याचं नाव आहे नंदेश. काय नाव आहे? नंदेश. मनातल्या मनात नाव घ्या. श्रावण महिना महोत्सव, शिव तांडव, ती शिव आराधना, शिवभक्ती, शिवपूजा, शिवभक्ती, शिवशक्ती, शिव शक्ती, शिव शक्ती असं पाच वेळेस म्हणा. ते हातावरचे फुलं पानं आहे ते तामणात सोडायचं आहे. परत तांदूळ घ्यायचा आहे हातावर.
म्हणायचं आहे ओम महादेवाय ओम महादेवीय अर्धनारी नटेश्वर. हे गावाचं गाम दैवत कोण आहे? श्री मुसळेश्वर महादेवांचं नाव घ्या. त्यानंतर हनुमानजीचं नाव घ्या. त्यानंतर शनी महाराजचं नाव घ्या. नाव घेतलं ते तांदूळ परत तामणात सोडा. तर जो तुमच्या हाताजवळ म्हणजे तोंडासमोर तुमचे दिवा आहे, दीप, ते देवाकडे ओवाळायचं आहे. मनातल्या मनात तुमची आस्था पाहिजे. खाली ठेवा, हात जोडा, म्हणायचे यशस्वी कर्मणः वैराग्य पुण्य फल प्राप्त रथम अहम श्री गुरु वैराग्य पुण्य श्री शिव शक्ती चरणागत परंपरागत बाराही महिना त्याच्यात वैराग्य पुण्य प्राप्त करता एक महिना श्रावण मास उपवास परंपरागत पूजा पाठ शिव महापूजा करिष्ये करिष्यमान करिष्यमान तत मम पुराणोक्तम. आता तुम्हाला जे गुरु केला असेल तर तुम्हाला गुरुनी शेवटचा मंत्र दिलेला असेल, बरोबर? ते मंत्र जप पाच वेळेस जप करायचा आहे. जर गुरु नाही केलेला असेल त्यांनी म्हणायचं आहे प्रणव, असा मनातल्या मनात पाच वेळेस म्हणायचं आहे. महिलांनी परत हर हल्दी कुंकू लावायचं आहे आणि पुरुषांनी भस्म फक्त लावायचं आहे. हातामध्ये पळीभर पाणी घ्या, ते हाताला महिलांनी धरायचं आहे, धरून ठेवायचं आहे.
ओम ओम महादेवाय यविद्महे तन्नो रुद्र प्रचोदयात. श्रावण मास महोत्सव ओम कर्मयोग प्रतिष्ठान शिवभक्ती आराध्यमय आराध्यमय गंगा यमुना सरस्वती शिवपूजन अहम करिष्ये. पाणी तामनात सोडून द्या. हात जोडायचा आहे. ज्याचे थाटामध्ये शिवलिंग आहे, बरोबर ना? हा, त्यांनी परत ता तीन वेळेस पाणी सोडायचं आहे. बाकीच्यांनी सोडायचं नाही, ज्यांनी नारळ उचललं होतं त्यांनी. एक वेळेस पाणी घ्यायचं आहे आणि परिपूर्ण गोत्राचं नाव घेऊन आणि जी तुम्ही विटंबना असेल ती दूर करायची आहे, त्यांचे संकल्प घेऊन थाटाचे बाहेर पाणी सोडायचं. हा, मग तुम्हाला विटंबना असेल तर तुम्ही करू शकते. थाटाचे बाहेर पाणी सोडायचं आहे. हात जोडा, म्हणायचं आहे मम देव दैवत्य ओम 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 ओम. आता मनातल्या मनात एक गायत्री मंत्र म्हणायचं आहे. गायत्री मंत्र कोणतं? ओम भूर. मनातल्या मनात महामृत्युंजय मंत्र म्हणायचं. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मुक्षीयमामृतात्. आता बघा, मला फक्त बघा मी काय करतोय. केलं? याला म्हणतात आत्मलिंग असा म्हणतात. अंगठाचा जो बोट आहे तो बरोबर आपले, तुमच्या इकडे काय म्हणते मला माहिती, हळदी, बरोबर बरोबर. हा, म्हणायचं आहे ओम ओम ओम. म्हणायचं आहे तत उक्तौ वैराग्य शास्त्रही चार वेद अठरा पुराण चार अठरा पंचतत्व अमावस पौर्णिमा एकादशी प्रदोष संकट चतुर्थी अहम पुण्यशीलता वैराग्य प्राप्त रथ. हात मोडून घ्यायचा आहे आणि प्रतिक्रिया कशी करायची? कपाळाला हात लावलं, हात सोडून द्या, मांडीला हात लावा, मांडीवरती, बरोबर. पद्मासन, शवासन, वैराग्य पुण्य, वैराग्य पुण्य. हात परत जोडा. थकून तर नाही गेले ना? नाही ना? थकले असेल तर सोडून पूजा आहे. म्हणायचं ओम महादेवाय महारुद्राय वीरभद्र महाशिव शिवतांडव तम तम मम ओम जोम श्री श्री शास्त्रू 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 उक्तौ जोम परम परमानंद परम परमानंद शिवविद्या अहम करिष्ये पूजा करिष्ये करिष्यमान करिष्यमान ओम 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 जोम शिव पूजा अहम करिष्ये शिव अर्धनारेश्वरी पार्थिवलिंग शिव पूजा करिष्यमान करिष्यमान करिष्यमान. आता सर्वांनी हात जोडून फक्त बसायचं आहे. ज्यांनी नारळ उचलेला आहे त्यांनीच फक्त म्हणायचं आहे, बरोबर? हा. ओम नमो भगवते वैराग्यम पुण्यहम यशस्वे प्रधान्यः ओम यशस यशस प्रधान्य मम दैवत्यम कंचनम महागच्छमि पराज्ञ वशते देवात्यम यशस्वे यशस्वे परब्रह्म. म्हणायचं आहे परब्रह्म. पर कोणीच म्हणायचं नाही, फक्त ज्यांनी कलश नारळ उचलेला आहे पोळाचं, श्रावण मासचं नारळ उचलेला आहे, शिवविद्या त्यांनी परिपूर्ण महिना तात्पर्य करे केलेली आहे, त्यांनीच म्हणायचं आहे.
ओम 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 शिव शिव भक्ती पुण्यशील साक्षी हीनता. तुमचं फक्त नाव घ्यायचं. कुलदेवी, आई वडीलचं नाव घ्यायचं आहे, तुमच्या मुलांचं नाव घ्यायचं आहे, जे बी पालतू प्राणी असेल त्यांचं नाव घ्यायचं. नसेल ठेवलं तर लक्ष्मी म्हणून नाव घ्या. अहम धन श्रीही प्राप्त रथ. परत पाणी हातावर घ्यायचं आहे. तुम्ही नाही, फक्त त्यांनी घ्यायचं, तुम्ही नाही, हात जोडून फक्त. संकल्पना शिवपूजा अहम परिपूर्ण करिष्ये. परत सोडून द्या. आता सर्वांनी हात जोडायचं आहे. मी फक्त म्हणल, तुम्ही फक्त कोणता मंत्र म्हणायचा आहे? गुरुमंत्र, दुसरं काहीच नाही. मनातल्या मनात. ओम पार्थिव लिंगाय नमो नमः. शिव गच्छामि प्राप्त्यर्थं शिव यशस्वी प्रदान. ओम यशस्वे यशस्वे कल्याणम शरणागतम मम देवत्यः पुण्यशीलता.